पण हेच प्रहारचे पदाधिकारी आहे, ज्यावेळेस सुभाष देशमुख सहकार मंत्री होते त्यांच्या घरात तूर फेकली होती घेऊन जाऊन. सांगितलं, तुमच्या घरापुढे बोर्ड लावायचा की मतदानासाठी हात जोडून कुणी यायचं नाही, आला तर चप्पलने हल्ल्याशिवाय राहणार नाही. आता मात्र प्रहारचे लोक आता ही गप्प बसणार नाही. आजच्या मिटिंगला उपस्थित राहिलेले सर्व कामगारांचा मी सर्वप्रथम आभार मानतो. या ठिकाणी आपण बघितलं की बरेच लोकांचे चेहरे आजही सुद्धा नवीन दिसतात. मागच्या आठवड्यात काही लोक नव्हते आणि काही लोक आलेले लोक फॉर्म भरून निघून गेले वाटतं. तर त्यांनाही विनंती करतो की या पुढच्या मिटिंगला आता बघा तुम्ही, हे महाराज कुर्डुवाडीवरून आले. मला जर महाराजांना बघितल्यानंतर असं वाटलं की आपले खासदार सिद्धेश्वर महाराजच आले काय की. मी म्हणलं आपलं काम झालं होता, पण म्हणलं हे ते सिद्धेश्वर महाराज नाही, कुर्डुवाडीचे महाराज निघाले. कसे काय असेल ना, पण आमच्यासोबत एक महाराज आहे, हे महाराजांनी सुद्धा लक्षात ठेवावं. मी सिद्धेश्वर महाराजच्याही घरी जाऊन बसणार आहे, तर मी उठणार नाही तिथं. आणि त्या दिवशी मात्र या महाराजांना घेऊन बसल्याशिवाय राहणार नाही. कारण काय, ज्याची भाषा त्यालाच कळते. तशा प्रकारे तुमच्याकडे एक महाराज आहे तर माझ्याकडे सुद्धा एक महाराज आहे. आणि या महाराजला घेऊन जाऊन त्या महाराजला मात्र ज्याला जाब विचारल्याशिवाय प्रहार राहणार नाही. या माध्यमातून सांगतो, माझ्या पोलीस बांधवांनाही सांगतो, लिहून ठेवा, पुढच्या 1-2 आठवड्यात सिद्धेश्वर महाराजाच्या घरात अचानक प्रहार या सगळ्या लोकांना घेऊन जाऊन बसल्याशिवाय राहणार नाही. कारण सुभाष देशमुख खासदार होते, त्यांनी मात्र लबाडी करून निघून गेले. मागे मी अनेक मीटिंगमध्ये बोललो त्या ज्यावेळेस स्वर्गीय शिवानंद बसवंती आणि यांची संपूर्ण टीम हे जिल्हा परिषदच्या ग्राउंडमध्ये उपोषण करत असताना जयश्री खांडेलकर जे नवा काळचे संपादक आहेत ते येऊन बसल्यानंतर त्या ठिकाणी आपण बघितलं की हे खासदार महोदय होते सुभाष देशमुख, आता जे आमदार झाले. मी आयुष्यातला पहिलाच व्यक्ती असं बघालो, पहिला खासदार झाला नंतर आमदार झाला. लोक पहिला नगरसेवक होतात, जिल्हा परिषद सदस्य होतात, आमदार होतात, मग खासदार होतात. हे उलटा झालंय, पहिला खासदार झाला परत आमदार झाला. हे म्हणजे एवढी मोठी त्यांची म्हणजे व्याप्ती आहे सुभाष देशमुख साहेबांची सुद्धा. तर कोण काय करतंय हे कोणालाच कळत नसतं. पण हेच प्रहारचे पदाधिकारी आहे, ज्यावेळेस सुभाष देशमुख सहकार मंत्री होते त्यांच्या घरात तूर फेकली होती घेऊन जाऊन. तर मला एवढंच म्हणायचं की तुम्ही सुभाष देशमुख असतील, सिद्धेश्वर महाराज असतील, विजय देशमुख असतील, प्रणिती शिंदे असेल, तुम्ही आमदार म्हणून या लोकांची व्यथा विधानसभेत मांडणं गरजेचे होते, परंतु तुम्ही ते मांडलं नाही आणि त्यांचा प्रश्न सुटला नाही.
अहो, ऐकायलाच तयार नाही तर
आता तिन्ही ऐकायला तयार नाहीत ना, निवडणुकीत आपण सुद्धा ऐकायचं नाही. मी मागाही सांगितलं, तुमच्या घरापुढे बोर्ड लावायचा की मतदानासाठी हात जोडून कुणी यायचं नाही, आला तर चप्पलने हल्ल्याशिवाय राहणार नाही.
योग्य, अगदी योग्य.
लक्ष्मी विष्णूचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत कोणालाही मतदानही करायचं नाही. आणि आम्ही ज्याला सांगतो त्याला करा, निदान त्याला आपण सांगून समजून करू, नाही आला तर त्याच्या नंतर तोंड रंगू.
बरोबर आहे, योग्य.
पण आतापर्यंत ज्या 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 लोकांना आपण मतदान केलं त्या त्या लोकांनी आपली फसवणूक केली. मी पुन्हा एकदा सांगतो, मागच्या आठवड्याला आपण सगळेजण कलेक्टर ऑफिसला आलो होतो. किती लोक आले होते? हात वर करा लवकर.
मागे निघून गेले.
नवीन आलेले हात वर करू नका.
हा,
नाही, आता नवीन आले कोण हात वर केलं तर 1000चा दंड समजा त्यांना.
ठीक आहे.
तर सगळे लोक आपण गेलो होतो, बरोबर आहे. आपण तिथं बघितला, तुम्हाला कोणी कर्मचारी असेल, पोलीस असेल, बिचारा कोणी काही सांगितलं का? तुम्हाला सरकून बसा म्हणून सांगितलं का?
नाही नाही.
हे लक्षात घ्या, हे या इमानदारीची ते पोचपोते. आपण ज्या इमानदारीने काम करतो ते पोचपोते. त्यांना माहित आहे की या कामगारांना सगळ्यांनीच फसवला. आता हे लोक प्रहारकडे गेल्यानंतर आता मात्र प्रहारचे लोक आता हे गप्प बसणार नाही. आणि या लोकांची व्यथा मांडण्यासाठी मी कलेक्टर ऑफिसमध्ये गेलो होतो. तिथं का आपण का चोरी करायला, तोडफोड करायला नाही गेलो होतो, कुणाला मारायला गेलो नव्हतो. आपण आपली व्यथा मांडायला गेलो होतो की आमचे दुःख आहे तुम्ही समजून घ्या, आमच्यावर झालेला अन्याय हे तुम्ही समजून घ्या म्हणून आपण गेलो होतो. आजही मी तुम्हाला सांगतो, आज आपण महानगरपालिकेत जायचं ठरवलं होतं, कालही पत्र मी त्याला दिलं होतं, पण तुम्हाला खोटं सांगत नाही, महापालिका एकतरी कोणाचं ऐकत नाही आणि आमचा कोणी ऐकला तर ऐकत, जे ऐकला नाही तर आम्ही त्याचंही ऐकत नाही. रात्री 10, 10:30 पर्यंत मला फोन येत होते महापालिकेत की साहेब आज येऊ नका, तुम्ही गुरुवारी या. आयुक्ताबरोबर बैठक आपली गुरुवारी उद्या लागलेली आहे. तर माझा एक मत असं होता की उद्या सगळेच जर कामगार महापालिकेत जर आले,
उद्याच एक दिवस काढा.
जमत असेल तेही सांगा, जमणार नसेल तेही सांगा. हा, तर उद्या सगळेजण जे ना 3 वाजता महानगरपालिकेत जमा व्हायचं,
3 वाजता
डायरेक्ट महापालिकेत यायचं. आणि ते महानगरपालिका आपली कोणाच्या बापाची नाही हे लक्षात घ्या. आपण आपल्या खिशातून जे टॅक्स भरतो ना त्या टॅक्सवर चालते. आणि तिथं बसलेले लोक, मी कालच सांगितलं, तिथं बसणारे लोक हे शासकीय कर्मचारी, अधिकारी, सामान्य लोकांचे सेवक आहेत, नोकर आहेत, ते मालक नाही आहेत. आपण त्यांना मान देतो, सन्मान देतो म्हणून ते साहेब झालेत.
आता आमच्या त्या मावशीने सांगितल्याप्रमाणे खार दिवशी एखाद्या कानाखाली वाजवलं, काय राहणार आहे साहेब? राहणार आहे का?
आम्हाला संकट पडले दिले ठरावाने.
हा बघा, एक गोष्ट आहे, आपल्यावर ज्या ज्या लोकांनी अन्याय केला त्याचा आपल्याला बदला घ्यायचा. घ्यायचं का नाही? घ्यायचं का नाही? मागेही सांगितलं मी, महानगरपालिकेने नगरसेवकांनी ठराव केला आणि ठराव केल्यानंतर त्याची अंमलबजावणी का झाली नाही? महापालिकेचे लोक म्हणतात की नगरसेवकांनी ठराव केल्यानंतर ते ठराव का खरंच समजायचं का? मग का खोटं समजायचं तुमच्या बापाचं आहे का? खोटं ठरवण्यासाठी त्या नगरसेवकांनी निवडून दिलं का आम्ही?
नाही नाही.
तर जे ठराव झाले त्या ठरावाची अंमलबजावणी झाल्याशिवाय प्रहार गप्प बसणार नाही, मागं सरकणार नाही, हे माध्यमातून ह्याच सांगतो मी तसं. आणि तुम्हाला सुद्धा सांगतो, काल आता आदिनाथ शिंदे साहेब वगैरे सदर बाजारला गेले तर सदर बाजारवाल्याने सांगितलं की ह्या लोकांच्या नादाला कशाला लागला, यांच्यावर 100-100 गुन्हे आहेत. ह्यांनी म्हणल्यावर 100 त्यांच्यावर, आमच्यावर एखादा झाला तेच चालतंय.